क्षत्रिय मराठा पतसंस्थेमार्फत पोलादपूर तालुक्यातील सर्वसामान्यांना तात्काळ अर्थसहाय्य, भाजपा गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांची ग्वाही. मंत्री नामदार गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन, स्नेहल जगताप यांची उपस्थिती. क्षत्रिय मराठा पतसंस्थेमार्फत पोलादपूर तालुक्यातील सर्वसामान्यांना तात्काळ अर्थसहाय्य करण्यात येईल. मोठ्या रकमेच्या कर्जासाठी मात्र निकषांचा आधार घेतला जाईल, कारण मोठी कर्ज घेणारेच बुडवतात. सर्वसामान्यांना कर्ज फेडण्याची घाई असते, असं प्रतिपादन उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून भाजपा गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं. क्षत्रिय मराठा पतसंस्थेला भविष्यात जे काही सहकार्य लागेल ते करणार असल्याची नामदार गोगावले यांनी उद्घाटनपर भाषणात ग्वाही दिली आहे. या प्रसंगी क्षत्रिय मराठा पतसंस्थेचे अध्यक्ष राजेश एरुणकर, मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रकाश दरेकर, महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, हिरवळ प्रतिष्ठानचे किशोर धारिया, माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भाजपा रायगड सरचिटणीस बिपिन महामुनकर, शिवाई शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद देशमुख, समाजसेवक सुभाष पवार, रायगड सहकारी बँकेचे संचालक प्रसन्ना पालांडे, मुंबई बँकेचे सरव्यवस्थापक संदीप सुर्वे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, भाजपा अध्यक्ष तुकाराम केसरकर, मनसे उपाध्यक्ष राज पार्टे, संदीप केदार, महाड अध्यक्ष जयवंत दळवी, महाड तालुका प्रमुख विजय सावंत, राजेश सुर्वे गुरुजी, पोलादपूर नगराध्यक्षा सोनाली गायकवाड व नगरसेविका क्षत्रिय मराठा पतसंस्थेचे उपाध्यक्ष अंकुश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने सहकारातील कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष पवार यांनी पोलादपूरच्या विकासासाठी केवळ धरणे, रस्ते, सभागृह न बांधता तालुक्यातील तरुण तरुणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी नामदार भरत गोगावले यांनी महाडमध्ये रोजगाराची संधी महिलांना देण्याची घोषणा केली आहे. त्याच धर्तीवर येथील तरुणांना रोजगार व नोकरीच्या संधी मिळण्याची गरज असल्याचं सांगितलंय. हिरवळ प्रतिष्ठानचे किशोरभाई धारिया यांनी एक मुख्यमंत्री नामदार फडणवीसांसोबत तर दुसरे उपमुख्यमंत्री नामदार शिंदे यांचे निकटवर्ती असल्यानं केवळ क्षत्रिय मराठा पतसंस्थेद्वारेच नव्हे तर महाड पोलादपूरच्या तरुणांना, माता भगिनींना रोजगाराची संधी देण्याची व खऱ्या अर्थानं व्यक्तिगत विकासाची सुरुवात करून देण्याची ताकद दोन्ही नेत्यांकडे असल्यानं आता केवळ विकासच नाही तर प्रत्येकाला पुढे आणण्याचा प्रयत्न होतील अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी उद्घाटनपर भाषणात कोतवालसारख्या दुर्गम भागातील आपलं सुपुत्र आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांना विधान परिषद तडफेने आणि मुद्देसूद भाषण करताना पाहिलं. क्षत्रिय मराठा ही पतसंस्था वर्ष दोन वर्षात उंचीवर गेलेली दिसेल. आमदार दरेकर यांनी हिंमत दाखवून आपल्या मातीतील लोकांसाठी ही पतसंस्था आणली आहे. पुढील दहा वर्षानंतर या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. दोघेही यासाठी जे काही सहकार्य लागेल ते निश्चित करू अशी ग्वाही दिली आहे. देशावर कर्जबाजारीपणामुळे जशा आत्महत्या होतात तशा कोकणात होत नाहीत. अडचणीवर मात करण्यासाठी अनेक उपाययोजना आहेत. इथं मुलांना खेळण्यासाठी खेळाचं मैदान, आयुर्वेदिक महाविद्यालय उपलब्ध करून देणार आहे. जे जे काही चांगलं करायचं आहे ते नक्कीच करणार, फक्त तुमची साथ आवश्यक आहे असं नामदार गोगावले म्हणाले. भाजप गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार दरेकरांनी अध्यक्ष भाषणामध्ये पुढे क्षत्रिय मराठा कोऑपरेटिव्ह पत कोऑपरेटिव्ह पतसंस्था स्वातंत्र्यापूर्वीच्या कोकणातून आलेल्या लोकांनी मुंबईत ही पतसंस्था सुरू केली. पंचवीस वर्षापूर्वी ज्या पतसंस्था स्थापन झाल्या त्यांनी पंचवीस हजार कोटींचा टप्पा पार केला, परंतु ही पतसंस्था एकही शाखा काढू शकली नाही. राजेश येरुणकरांनी अध्यक्षपद घेतल्यानंतर मी त्यांच्याकडून बॅलन्स शीट मागितली असता पतसंस्थेचे कामकाज सुधारण्याची आवश्यकता दिसून आल्यानं त्यांना सहकार्य करण्याचं ठरवलं.
गेल्या सहा महिन्यात या पतसंस्थेच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील लोक मुंबईत एकत्रित येऊन पतसंस्था हजारो कोटींवर नेत असतील तर कोकणातील जनतेला हे का जमत नाही? या इच्छाशक्तीपोटी हा विचार पूर्णत्वास नेलाय. आमदार दरेकर यांनी पुढे भाषणात मंत्री भरत गोगावले यांच्याकडे फलोत्पादन खात आहे. कोकण रेल्वेचं जे थांबे आहे तिथं भाजीपाला, फळांचे स्टॉल उभे केले तर चाकरमानी ते खरू खरेदी करू शकतील. या स्टॉलच्या माध्यमातून येथील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल, त्या दृष्टीनं प्रयत्न व्हायला पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी पोलादपूर तालुक्यातील हजारो गोरगरीब जनता व कार्यकर्ते तसेच भाजप, शिवसेना व उबाठा सेनेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
सहकार दिंडीचं आयोजन केलं होतं, कारण काही जागतिक सहकार वर्ष आहे. सहकार दिंडी मुंबईवरून पुणा मार्गे, कराड मार्गे कोल्हापूर आणि शिर्डीला जाणार होते. आज तिची शिर्डीला सांगत आहे. आणि हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही म्हटलं, अरे का बाबा महाड आणि पोलादपूर आणि चिपळूण वगैरे हे का ड्रॉप करताय तुम्ही? आम्ही पण सहकारामध्ये कुठेतरी काम करतोय. आणि मग ती दिंडी भाऊ आम्ही महाडवरून वळवली आणि ना भूष भूतो न भविष्यती असा त्या सहकार दिंडीला प्रतिसाद मिळाला. किशोरभाई, आम्ही जवळजवळ चाळीस पतसंस्था, सहकारी गृहनिर्माण संस्था वगैरे त्याच्यात सहभागी झालो होतो. पाचशे ते सातशे लोकांनी ती दिंडी काढली आणि थोडीशी ती सहकार चळवळ मी पलांडेंशी बोललो होतो की आपण त्याच्यात सामील व्हा, आणि ते झाले. माझी एकच विनंती आहे की भाऊ तुम्ही थोडंसं लक्ष टाका, भरत शेठ आपणही थोडंसं लक्ष टाका आणि या कोकणामध्ये, महाडमध्ये, पोलादपूरमध्ये थोडंसं सहकाराच्या माध्यमातून खूप काम करायला स्कोप आहे, त्याच्यामध्ये आपण लक्ष टाकावं अशी आपल्याला विनंती करतो.
खरोखर सगळ्यांच्याच दृष्टीने महाड पोलादपूर, पोलादपूर महाडच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. असं म्हणतात की थोडक्यात आटपा असं मला सांगितलेलं आहे, पण आजच्या राजकीय सामाजिक परिस्थितीत जर देव प्रसन्न झाला तर त्याच्यासमोर काय मागायचं असं जर म्हटलं तर इतक्या मागण्या आहेत की तो वेळच पुरणार नाही. कारण महाड पोलादपूरच्या राजकारणातलं, समाजकारणातली केंद्रस्थानी असणारे, आपण असं म्हणतो की महाराष्ट्रात जर एखादी गोष्ट घडवायची असेल तर पोलादपूर महाडमध्येच नाही तर कुठलीही गोष्ट घडवायची असेल तर आजच्या घडीत आमचे आदरणीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांचा शब्द खाली पडत नाही आणि आदरणीय ज्यांना मी लोकनेते म्हणतो असे आमचे मित्र प्रवीण दरेकरजी यांचा शब्द येण्याआधीच तो पूर्ण होतो. अशी ताकद असणारी दोन मुख्य अशी पॉवर हाऊसेस आपल्याकडे आले आहेत.
जे करायचं ते मोठं धाडसानं. मी त्याला बोललो, तो धंदा तुझा वाढव. तो बोलले, भाऊ पैसे कोण देणार, हेच कसं बसे मला पैसे दिलेत. त्याला मुंबईला बोलवलं, आपले आमचे सी जी एम संदीप सुर्वेला सांगितलं, नियमात बसत नसेल, नियम वाकव, वा काय वाट करायचं ते कर, ह्याला आपल्याला दोन कोटी रुपये द्यायचे.
आणि सगळ्यात मोठं त्याच्याकडे तारण द्यायला काय नव्हतं, जामीनदार नव्हता, काय नव्हता. प्रवीण दरेकरांनी स्वतःची जागा त्याच्या दोन कोटीच्या कर्जासाठी मी मॉर्गेज ठेवली. याचा उल्लेख एवढ्यासाठी करते, मला एक मॉडेल करायचा आहे की जर गोविंद चोरगे करू शकतो ना तर दहा गोविंद चोरगे तयार झाले पाहिजे. आम्हालाही छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे भाऊ, आमच्या मागे त्या ठिकाणी ताकद द्या. शेवटी तुम्ही मॉडेल तयार केलं नाही, तुम्ही काहीतरी करून दाखवलं नाही तर तुमच्यावर कोण विश्वास ठेवत नाही. आणि आज ते या ठिकाणी गोविंद चोरगे स्वतःचा बिझनेस त्या ठिकाणी उभा.
दोघांना रोज वाटायला लागतात काय नाही काय. तर त्याप्रमाणे तुम्ही जेव्हा द्याल पेराल तेव्हाच उगवतं. आणि त्या अनुषंगाने की आपण मनाने घेतलेले पैसे वेळेत व्यवस्थितरित्या भरलं तर तुम्ही आता लाख रुपये घेतले तर उद्या दहा लाख लागले, तिथं त्याची पत राहते ना, बाबा यांनी कर्ज घेतलं वेळेवर फेडले, ह्याला द्यायला काय हरकत नाही आहे. घेताना जो आनंद होतो ना, देताना आम्हाला भानगडी कराव्या लागतात, वादविवाद करावे लागतात, कोर्ट कचेऱ्या कराव्या लागतात. कधी कधी अडचण तुमची आम्ही समजू शकतो, पण सगळ्यांनीच अडचण निर्माण केली <clears throat> तर कित्येक पतसंस्था ज्या डब घायला आल्या लयाला गेल्या. नाहीतर मग एकोणीसशे छत्तीस साली पुढच्या दहा वर्षानंतर ह्याला शंभर वर्ष होणार आहे. आणि मग अशा पतसंस्थेला प्रवीण भाऊंना त्याला आता हात द्यावा लागला, साथ द्यावी लागते. याचं कारण की मागच्या त्यावेळच्या लोकांनी उभी केली, परंतु त्याला पाणी नाही घातलं, त्याला कुंपण नाही व्यवस्थित केलं आणि म्हणून करता ही अवस्था झाली. आता राजेश, तुम्ही सगळ्या मंडळींनी आमच्याकडून जे काय सहकार्य लागेल ते आम्ही करायला पाहिजे. तर आम्ही दोघे जण एकाच माळीचे मणी आहोत, त्याबद्दल काय दुमत नाही. फक्त तो मंत्री नाही झाला भाऊ एवढीच आम्हाला खर्च आहे. पण असो, किस्सा पण सांगायलाच पाहिजे. तो मला विचारायचा बरेच काय झालं आणि मी त्याला विचारायचो. दोघंही दोघांच्या जवळ ना, ते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या जवळचा माणूस सगळ्यांना अंगावर घेणारा, जरांगेपासून सगळे. मी बोललो म्हणजे आता भाऊचा नंबर पाहिलाय, आमचा ठरलेला होता, परंतु निश्चित होत नव्हतं. राजकारणात कधी काय घडल हे कोणच काय सांगू शकत नाही. रात्रीपर्यंत सगळ्यांना तुम्ही हा तयारीत राहा आणि सकाळी सांगणार की नाही काहीतरी अडचण आले, वरून फोन आले, थांबा. हे राजकारणाचं आहे. पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही काम करणारी मंडळी आहोत. भरत शेठ काय पूर्वी मंत्रीच होता अशातला भाग नाही आहे. हजारो कोटी रुपये आपण आणले, हजारो कोटी. त्यामध्ये प्रवीण भाऊनी पण त्याच्यामध्ये हातभार लावलाय. तर माझी बरीचशी काही गावं मागच्या ह्याच्यामध्ये कामाची घेतलीत, पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटरचे रस्ते त्यांच्याकडनं पण मंजूर झालेत, आम्ही मंजूर केलेत. आणि एक त्यांचं अभिनंदन, मी एक शंभर खाटांचं हॉस्पिटल मंजूर केलं, त्यांनी माझ्या पुढे जाऊन दोनशे खाटांचं हॉस्पिटल मंजूर केलं आणि ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि अत्यंत चांगली का आम्हाला काही जरी झालं छोटे मोठे आजार का पुण्याला, मुंबईला जा, पुण्याला जा, पनवेलला जा, आणि ते होऊ नये. कारण आम्हाला कल्पना आहे की खरं म्हणजे गरिबाकडे आजार पण जाऊच नाही, कारण बिचारांना ॲम्ब्युलन्सला पण गाडीला पैसे जायला नसतात, डॉक्टरची औषधं सांगितली तर त्यांना आणायला पैसे नसतात. आणि त्या बाबी लक्षात ठेवून आम्ही दोघांनी ही दोन हॉस्पिटल आणलेले आहेत. त्याचं कारण की सगळ्या प्रकारचे डॉक्टर इथं उपलब्ध करून देण्यात.
मला वाटतं कोकणातल्या विचारे, सुर्वे, सावंत, पवार या मंडळींनी एकत्रित येऊन एकोणीसशे छत्तीस ला कोकणातला आलेल्या माणसाला त्या ठिकाणी मदत व्हावी, आर्थिक निकड भागवावी म्हणून उदात्त हेतून त्यांनी संस्था स्थापन केली होती. परंतु दुर्दैवानं तिची वाढ होऊ शकली नाही यांना त्या कारणाने. आणि मग जर एवढी जुनी संस्था असेल, त्यांचा उद्देश प्रामाणिक असेल तर त्या संस्थेला ताकद द्यावी ही भूमिका घेतली. आणि जेव्हा राजेश येरुणकर यांच्या नेतृत्वाखाली तिथल्या निवडणुका जिंकून आल्या त्यावेळेला नुसत्या ओसाडगावचा पाटील होऊन काय फायदा, ही संस्था वाढवली पाहिजे. मग त्यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळांशी चर्चा केली आणि या संस्थेनं गती घेतली. आम्ही गिरगावला शाखा काढली, आम्ही घाटकोपरला काढली आणि आता या पोलादपूरच्या शाखेचं उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला सहकारातला विकास होत असताना कोकणामध्ये सहकार चळवळ, बँकिंग व्यवस्था, पतव्यवस्था ही कमी आहे. काही अपवादात्मक दोन चार संस्था मोठ्या प्रमाणावर काम करतायत. तर निश्चितच क्षत्रिय मराठा पतपेढी ही समाजाच्या आणि कोकणच्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये खारीचा वाटा म्हणून त्यांना आर्थिक सहाय्य करेल, हातभार लागेल, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि जो प्रतिसाद आज पोलादपूर तालुक्यातील सर्व स्तरातील जनतेनं, शेतकरी होते, कामगार होते, व्यापारी होते, वारकरी होते, तरुण होते, तरुणी होते, या सगळ्यांच्या सहभागामुळे आजच्या उपस्थितीनं निश्चितच ही पतसंस्था नावारूपाला येईल, इथल्या अर्थव्यवस्थेत आपलं मोलाचं योगदान देईल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आमच्या इथले प्रसन्ना पालांडे, राजेश सकपाळ यांच्या नेतृत्वाखाली इथलं हे सेवेचं काम या ठिकाणी भविष्यात सुरू राहील आणि इथल्या सर्वसामान्यांना हातभार लावला जाईल.